नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या यशस्वी नोकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सरकारी नोकर भरतीसाठी अर्ज केला आहे? जर तुम्ही अर्ज केला नसेल तर आजच अर्ज करा. हा अर्ज केला तर तुमची सरकारी नोकरी पक्कीच झाली समजा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सरकारी नोकरी कशी मिळवायची हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेलच. त्याआधी हा व्हिडिओ सेव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नोकरीचे ठिकाण कल्याण, जिल्हा ठाणे. या भरतीमध्ये गट क व गट ड या पदासाठी एकूण चारशे नव्वद रिक्त पदांची जाहिरात करण्यात आली आहे. फिजिओथेरपिस्ट या पदासाठी दोन रिक्त पदे, औषध निर्माता या पदासाठी चौदा रिक्त पदे, कुष्ठरोग तज्ज्ञ या पदासाठी दोन रिक्त पदे, स्टाफ नर्स या पदासाठी अठ्ठ्याहत्तर रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. क्ष किरण तज्ज्ञ या पदासाठी सहा रिक्त पदे, हेल्थ व्हिजिटर आणि लेप्रेसी टेक्निशियन या पदासाठी एक रिक्त पद व मानस उपचार समुपदेशक या पदासाठी दोन रिक्त पदे आणि प्रयोगशाळा तज्ज्ञ या पदासाठी एक रिक्त पद. टपाल वरिष्ठ लेखापरीक्षक या पदासाठी सहा रिक्त पदे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी अठ्ठावन्न रिक्त पदे भरण्यात येतील. कनिष्ठ अभियंता विद्युत या पदासाठी बारा रिक्त पदे, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदासाठी आठ रिक्त पदे, चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर या पदासाठी बारा रिक्त पदे, अग्निशामक फायरमॅन या पदासाठी एकशे अडतीस रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. कनिष्ठ विधी अधिकारी या पदासाठी दोन रिक्त पदे, क्रीडा पर्यवेक्षक या पदासाठी एक रिक्त पद भरण्यात येईल. उद्यान अधीक्षक व उद्यान निरीक्षक या पदासाठी एकूण तेरा रिक्त पदे आणि लिपिक टंकलेखक या पदासाठी एकशे सोळा रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. लवकरात लवकर फॉर्म भरा व परीक्षेच्या तयारीला लागा. लेखा लिपिक या पदासाठी सोळा रिक्त पदे, आया फिमेल अटेंडंट या पदासाठी दोन रिक्त पदे, हे सर्व पदे मिळून एकूण चारशे नव्वद पदासाठी जाहिरात निघाली आहे. या पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावा लागेल. या पदांची निवड ऑनलाईन परीक्षेद्वारे केली जाईल. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात दिनांक दहा जून दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची शेवटची दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र परीक्षेच्या सात दिवसाआधी उपलब्ध होईल. जर तुम्हाला नवीन नोकर भरतीबद्दलची माहिती हवी असेल तर आमच्या यशस्वी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गट क व गट ड या पदासाठी पुरुष आणि महिला दोघेही अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारांना हजार रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये अर्ज फी भरावी लागेल. गट क व गट ड या पदासाठी किमान उमेदवारांची शैक्षणिक पात्रता दहावी, बारावी आणि लॉ पदवी व पदवी, diploma, B S C nursing, civil, mechanical आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग उत्तीर्ण केलेले असावी. वरील सर्व पदांसाठी मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक. वरील सर्व पदांसाठी किती वेतन असेल हे तुम्हाला सांगेल. त्याआधी जाणून घेऊया या पदासाठी उमेदवारांचे वय किती असावे. गट क व गट ड या पदासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना किमान वय अठरा ते अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारांना किमान वय अठरा ते त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा वेतन वेगवेगळ्या पदानुसार दिले जाईल. वेतन पंधरा हजार ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये दरम्यान दिले जाईल.